श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता आपल्या सगळ्यांना एक सण येणार आहे, तो सण म्हणजेच गुढीपाडवा. आपण खूप दिवसापासून त्या दिवसाची वाट बघतो, तो म्हणजे सण गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं. त्याचबरोबर आपल्याला काही बदल आपल्या घरामध्ये करायचे आहेत, यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. म्हणजे आपल्या घरातले काही वस्तू ज्या आहेत त्या बदल करायच्या आहेत, म्हणजे नीटनेटकेपणा, त्याचबरोबर काहीतरी गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर एक लाईक नक्की करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे स्त्रीचं असतं. दिवसभर घरातले कामं, घरकाम झालं की बाहेरचं ऑफिससुद्धा ती करत असते. म्हणजे दिवसभरात तिला खूप खूप कामं असतात, पण आपल्याला तिची कोणालाच पर्वा नसते. म्हणजे मला एक सांगण्याचा एक उद्देश आहे की तिला संसारासाठी घरातले कामं करते, नंतर बाहेर जाऊनसुद्धा ती कामं करते, त्याचबरोबर तिचे मुलांनासुद्धा सांभाळायचं काम करत असते. म्हणजे तिच्याकडे 3-4 कामं अशी आहेत की तिला ते करावेच लागतात. आणि मुलांच्या बाबतीमध्ये असं असतं, मुलांनी जर चांगलं मुलांना जर चांगले संस्कार जर केले असतील तर सगळे म्हणतात की खूप चांगले संस्कार तिच्या आईने केले. आणि काही मुलांना चूक जर केली तर आईमुळे त्यानं चूक केली असं म्हटलं जातं. म्हणजे आई जबाबदार आहे असं म्हटलं जातं. म्हणजे सगळ्याच गोष्टी स्त्रीनंच करायच्या असं आपण सगळेजण समजत असतो. सगळ्या पिढ्यानपिढ्या आपल्या ह्याच्यामध्ये आता बदल होत आहे. समजा सध्या विचार करणारे जरा खूप चांगले आहेत आत्ताच्या ह्याच्यामध्ये, जे स्त्रीला चांगलं स्थान देत आहेत किंवा स्त्री बाबतीमध्ये त्यांना घरात एक स्त्री म्हणल्यानंतर ती तिचा सल्लासुद्धा एखाद्या कामामध्ये घेत आहेत किंवा एखादं कोणतं कार्य करायचं असेल तर ती स्त्रीलासुद्धा विचारत आहेत. पण आपल्या सगळ्यांना माहिती की आधीच्या काळात किंवा गावामध्ये आपल्याला आणखी परंपरा बघायला भेटेल ती म्हणजे स्त्रीला विचारत नाहीत किंवा स्त्रीला कमी लेखलं जातं. तर एक माझा सांगण्याचा उद्देश आहे की स्त्रीच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी तीच करत असते. त्याचबरोबर आता गुढीपाडवा, गुढीपाडव्याचा सण म्हणलं की स्त्रीच्या पाठीमागं दिवसभर धावपळ असते, खूप कामं तर करतच असते. त्याचबरोबर काही उपाय आपल्याला गुढीपाडवा सुरू होण्याआधी करायचे आहेत. आता स्त्रीच करणार आहे असं म्हणून नाही, तुम्ही पुरुष म्हणजे कुणी दादा भाऊ कुणी बघत असेल व्हिडिओ तर त्यांनीसुद्धा लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही घरामधल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही पण केलात तरी घरासाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की पुरुषसुद्धा देवपूजा करतात, असं नाही की स्त्रीनंच देवपूजा केली पाहिजे, पुरुषांनीसुद्धा देवपूजा केली तरी चालेल. तर गुढीपाडव्या दिवशी तर आपण देवपूजा करतोच, पण त्याच्या आधी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी किंवा जे तुमचे 2-4 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचे त्या गोष्टी म्हणजे आपलं जे देवघर आहे ते तुम्ही नीट बघा. त्या देवघराच्या तिथं आपल्या देवांवर थोडाफार सूर्यप्रकाश येतो का, येत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदलून थोडाफार सूर्यप्रकाश आपल्या देवघरामध्ये आला पाहिजे हे लक्षात ठेवा. यामुळे सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी मदत होते. ही गोष्ट लक्षपूर्वक लक्षात ठेवा. दिवसभरात थोडाफार सूर्यप्रकाश जर आपल्या देवांवर येत नसेल, म्हणजे अंधारच दिवसभर देवांवर राहत असेल तर ही आपल्यासाठी चांगली बाब नाही आहे. तर तुम्ही पुरुष असतील, स्त्री असेल, कुणीही दादा वहिनी कोणीही माझा व्हिडिओ बघत असाल तर लक्षात ठेवायचं आहे की आपला जी देवघर आहे ते देवघराची जागा तुम्हाला बदलायची आहे. हे झाल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश आपल्या देवांवर येणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. ते झाल्यानंतर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की शुभ चिन्ह जे आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, ओम, स्वास्तिक, शुभ लाभ हे जे चिन्ह आहेत आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. आपण खूप जण त्याचं छोटंसं पोस्टर असेल ते लावतात, म्हणजे पोस्ट म्हणजे ते फोटो असतो तो लावतात. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की कुंकू हळद मिक्स करून तुम्हाला ते गोष्टी आपल्या घरामध्ये काढायच्या. आता कुठे कुठे काढायच्या ते मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट लक्षात ठेवायचे, ज्या ठिकाणी तुमचं देवघर आहे, देवघराची तुम्ही जागा बदलली तर जागा बदलल्यानंतर भिंतीवर आपल्या देवघराच्या पाठीमागं, आता खूप जणांच्या घरी मंदिर असेल, देवघर असेल खूप छान, तर देवघरात म्हणजे देवांच्या पाठीमागं म्हणजे भिंतीवर समजा त्या ठिकाणी तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर साईडनं दोन दोन रेषा पण द्यायच्या आहेत, फक्त स्वास्तिक नाही काढायचं, साईडला दोन दोन रेषा द्यायच्या आणि वरती 5 ठिपकेसुद्धा द्यायचे आहेत. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि हळदी कुंकू मिक्स करून तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे देवघराच्या पाठीमागं. त्या ठिकाणी झाल्यानंतर एक लक्षात ठेवायचं आहे की आपलं जी प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लक्ष्मी आपल्या घरात येते, अलक्ष्मी पण तिथूनच येत असते, ती जागा म्हणजे आपलं प्रवेशद्वार. प्रवेशद्वार म्हणजे आपला जे दरवाजा आहे त्या ठिकाणी दरवाजावर सुद्धा आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. जसं आपण देवघराच्या तिथं स्वास्तिक काढले तसंच आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं स्वास्तिक काढायचं आहे, समोरून काढायचं आहे. त्याचनंतर दरवाजाची मधली बाजू जी असते तर तिथं तुम्हाला ओम काढायचा आहे. ओम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण जे ओम म्हणत असतो तेच ओम काढायचं आहे. तर ते ओम आपल्याला दरवाजाच्या पाठीमागून काढायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्या लक्षात ठेवायचं आहे की आपल्या दरवाजावर तुम्ही दोन्ही साईडला शुभ लाभ काढू शकता, कुंकानं काढू शकता. जर नाही जमलं तर नका काढू, पण स्वास्तिक आणि ओम तुम्हाला काढायचं आहे. त्याचबरोबर आपला जी उंबरा आहे, प्रत्येक जणानं प्रत्येक दिवशी आपल्या उंबऱ्याची पूजा तर केलीच पाहिजे. आता प्रत्येक दिवशी आपण हळदीचं लेपन करत नाही, पण एखादा सण जर आला तर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. काही मासिक पाळी असेल, काही अडचण असेल त्या दिवशी तर आपल्याला करणं शक्य नाही, पण आपल्याला अडचण नसेल तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर लक्षपूर्वक लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक दिवशी तुम्हाला करणं होत नाही, काहीतरी अडचणीमुळे तुमचं राहत असेल, पण तुम्हाला रोजच्या रोज आपला उंबऱ्यावर थोडंसं पाणी शिंपडून तो उंबरा स्वच्छ करून कुंकानं स्वास्तिक काढायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं आपल्या उंबऱ्यावर आणि त्याच्यावर एखादं फुल अर्पण करायचं, धूप दीप आपल्याला दाखवायचे. आपल्याला माहिती असावं की आपली जी आजी असेल, आजीची आजी असेल, त्यांच्या काळामध्ये ही परंपरा दररोजच्या दररोज होत होती. म्हणजे उंबऱ्याची पूजा केल्याशिवाय त्या कोणत्याच गोष्टीला म्हणजे कोणत्याच कामाला हात लावत नव्हते. तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की म्हणजे तुळशीची पूजा, तुळशी आपल्या सगळ्यांना माहिती की अंगणामध्ये गावामध्ये असते, तर त्या ठिकाणी तुळशीची पूजा झाल्यानंतर लगेच उंबऱ्याची पूजा केली जाते. तसंच आपल्याला तेवढं करायची गरज पडत नाही. आता आपल्याला फक्त उंबऱ्याची पूजा करायची, आपल्या घरातल्या फक्त प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याला तुम्हाला पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली अग्निदेवता. आपल्याला माहिती की आपला गॅस ज्या ठिकाणी आहे त्याच्या पाठीमागं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे काढायचं आहे. तुम्ही कोणती चूक करत असाल तर लक्षात ठेवायचं आहे की स्वस्तिक भिंतीवर आपल्या म्हणजे गॅस ज्या ठिकाणी आहे त्याच्या पाठीमागून तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचंच आहे. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. वास्तू टिप्समध्ये असं म्हटलं जातं की तुम्हाला जेवढे जेवढे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे घरामध्ये वेगवेगळ्या शुभ गोष्टी करताल तेवढ्या गोष्टी शुभ होतात. आणि असं म्हणतात की भिंतीला पण कानं असतात. तुम्ही जर चांगलं बोललात तर तुम्ही घरामध्ये चांगलं जर बोलत असाल तर तुमच्यासोबत चांगलं होईल, तुम्ही जर वाईट विचार करत असाल तर वाईट होईल. आणि असं स्वामींचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर दुसऱ्यांचा वाईट विचार कराल तर ते तुमच्यावरच उलटून पडेल. म्हणून लक्षात ठेवायचं की कोणाचा वाईट तर विचार आपल्याला करायचाच नाही आहे, पण आपल्या घरामध्ये सकारात्मक बोलायची सवय आपल्याला लावायची आहे. घरामध्ये फोनवर तुम्ही गाणे म्हणजे स्वामींचे गाणे लावू शकता, त्याचबरोबर स्वामी चरित्र तुम्ही म्हणू शकता, स्वामी स्तवन तुमच्या घरामध्ये रोजच्या रोज ऐकलं पाहिजे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं सकाळ संध्याकाळ तुम्ही ह्या गोष्टी लक्ष करा. दिवसभरात तुम्ही काही बघितलात त्यापेक्षा तुम्ही सकाळी आपली लक्ष्मी ज्यावेळेस येते आणि संध्याकाळी जी आपल्या लक्ष्मी येण्याचा टाईम असतो त्यावेळेस. हे झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण रात्रीच्या वेळी सायंकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करत असतो, पण लक्षात ठेवायचं आहे की दिवाबत्ती करायच्या आधी 5च्या नंतर, आता ऊन जास्त असल्यामुळं अंधार जरा उशिरा होत आहे, पण 5च्या नंतर आपलं जे प्रवेशद्वार असेल आपण पाहायला भेटते की कुणाचेच घरं आता उघडे नाही आहेत, म्हणजे सगळ्यांचे घर असे बंदिस्त म्हणजे बंदच करून घरामध्ये ते असतात, पण मेन दरवाजा आहे तो बंदच असतो. गावाकडं तुम्ही पाहायला मिळेल की गावाकडं सकाळी सकाळी उठल्यापासून 6 वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत दरवाजा उघडा असतो, झोपल्यानंतरच म्हणजे रात्री बंद असतो. पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपण शहरामध्ये आता पाहायला मिळत आहे आपल्याला ते म्हणजे दरवाजा बंदच आहे. तर 5च्या नंतर तुम्हाला दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. ज्या टायमिंगला आपली लक्ष्मी येणार आहे त्यावेळी तुम्हाला दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही 8-9च्या नंतर दरवाजा बंद केला तरी चालेल, थोडासा टायमिंगमध्ये आपला प्रवेशद्वार उघडा ठेवायचा आहे.
आणि रोजच्या रोज एक लक्षात ठेवायचं की दिवाबत्तीच्या वेळेस तुम्हाला घराच्या बाहेर जायचं नाही आहे. म्हणजे काम असेल तर एक वेगळी गोष्ट आहे, पण काम नसलं तर घर उघडं करून दिवाबत्ती रोजच्या रोज करायची आहे आणि सगळ्या घरातल्या लाईटी लावायच्या आहेत. असं नका करू की लाईट बिल जास्त येतं म्हणून कमी, तसं काय नाही. फक्त ज्यावेळेस लक्ष्मी माता येणार आहे त्या टायमिंगला आपल्याला सगळ्या घरातल्या दिवाबत्ती लावायची आहे, लाईट लावायची. ही सुद्धा वास्तू टिप्स आहे, तुम्हाला समजली असेल. त्याचनंतर आता गुढीपाडव्याच्या बाबतीमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला मी आधीही सांगितलं की होळी येण्या म्हणजे होळीच्या दिवशी किंवा होळी येण्याच्या आधी आपल्याला आपल्या घरातल्या ज्या खराब वस्तू झालेल्या आहेत त्या काढून टाका. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं तुमची घड्याळ जर खराब झाली असेल घड्याळ सुरू करून घ्या, किंवा तुमच्या घरामध्ये खूप हॉलमध्ये घड्याळ आहे, बेडरूममध्ये घड्याळ आहे, तर तुम्ही एका ठिकाणी घड्याळ करा किंवा एकच वेळ करा, असं पण मी तुम्हाला सांगितलं होतं. वेळ कमी करू नका, वेळ जेवढा आहे तेवढाच वेळ घड्याळीवर करा, हे पण सांगितलं होतं. त्याचबरोबर कॅलेंडर तुमचे जे आहेत ते कॅलेंडर तुमचे जुने फेकून द्या आणि नवीन एकच ठेवा. आणि आणखी एक गोष्ट सांगितली होती की तुम्हाला आपलं घड्याळ जे आहे ते पूर्व दिशेला लावा, कॅलेंडरसुद्धा तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर येतच असते, त्याचबरोबर प्रगती व्हायला सुरुवात होते. ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या होत्या, पण खूप जणांनी व्हिडिओ बघितला नसेल म्हणून मी डबल हा व्हिडिओ बनवत आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला ह्या गोष्टी बदलायच्या आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं ते म्हणजे तुमच्या घरातल्या खराब वस्तू ज्या आहेत, आता आपण बघतो वाटी असेल किंवा एखादं भांडं असेल त्याला क्रॅक गेलेलं असतं, म्हणजे ते तुटलेलं असतं, मधून काहीतरी रेष पडलेली असते, ते तसे भांडे तुम्ही वापरू नका असं म्हणलं होतं. आणि त्याचबरोबर जे कपडे जे असतात आपले कपडे जे आपण रोज वापरतो, जे खराब झालेले कपडे असतात जशाच तसे आपल्या घरामध्ये खूप दिवसापासून ठेवतो, तर ती कपडे ठेवू नका असंही म्हटलं होतं. तर तुम्हाला जमल्या तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर देवघरामध्ये आपल्याला गोष्ट करायची आहे, ज्या देवघर आपल्या देवघरामधल्या ज्या देव आहेत त्यांना खंड झाला असेल, त्या म्हणजे मूर्ती आपण पाहतो की खराब झालेली असते, कुठं हात तुटलेला किंवा काहीतरी तिला बघितल्या तरी पण आपल्याला पूजा नाही करू वाटत, तरी पण आपण पूजा करत असतो. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं जी मूर्ती खराब झालेली असेल, खंडित झालेली असेल तर ती मूर्ती पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. त्याचबरोबर फोटो असतो, आपल्या घरामध्ये फोटो असतो, फोटोवर पण इतकं म्हणजे ते पाणी पडल्यामुळं तो फोटो फुगतो, आपण पाहतो. तर तो जर फोटो असेल तर तुम्हाला तो फोटो बदलून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती येणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या बदलून घ्यायच्या आहेत. म्हणजे देवांचा फोटो जे असेल त्या देवांचा फोटो स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सगळे देवघरातले फोटो स्वच्छ करून आळ्या जाळ्या तुम्हाला पाडव्याच्या आधी काढायच्या आहेत. हा यासाठी माझा व्हिडिओ होता. माझा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.